सगळे कामं झालेले आहेत, फक्त कपडे बाकी आहेत. तर माझी मम्मी बोलली ती कपडे मी धुईन. तर जेवण वगैरे झाले, म्हणजे भाजी वगैरे बाकी आहे. पण आता कसं थोडं पावसाचं वातावरण झालं ना, आता बाजरी काढणं चालू आहे गावाला. त्याच्यामुळं <clears throat> पावसाचं वातावरणामुळं आधी पहिल्यांदा बाजरी वगैरे त्यांनी जे काढून ठेवले ते उचलायचे. म्हटलं चला मी पण येते तुमच्याबरोबर. आणि तर आता वरती चालले मी रानामध्ये, तुम्हाला दाखवते आमचं रान कसं आहे काय आहे. चला तर मग आता आम्ही आलेलो आहोत रानात. हे पाहू शकता आमचा डोंगर, सगळं हिरवं हिरवं झालंय, डोंगर आहे. सगळं डोंगर आहे, सगळं शेतीच शेती. मी चालले शेतात. चालायची सवय ना, डोंगरात चढायची दम लागतंय. माझे पप्पा आहे, आज माझ्या पप्पांचा आहे वाढदिवस. बघा, गावच्या लोकांना वाढदिवस नसतं, काय नसतं, काय नसतं, काम आणि काम. त्यांचा संबंध फक्त काम आणि कामाशीच असतं. कारण का आता गावाला 2-3 दिवस झाले पाऊस उघडला, त्याच्यामुळे आता सगळे लोक जे आहेत कामासाठी धडपडत आहे. बघा चिखल, अशा चिखलातून जावं लागतं आम्हाला वरती. आता इथं मी आणि माझे वडील आणि माझा भाऊ, आम्ही तिघं जण इथं कणसं हे करत होतो. मी पाहू शकता, मला पण सांगितलं होतं काटायला, पण मला थोडंसं काटलं, मला काही जमलं म्हणजे माझा हात लगेच दुखायला लागला. त्यांना सवय, त्यांना जमतं. मी बाकीचं काम केलेलं आहे, पण बाजरी वगैरे मी कधीच नाही काढलेली, त्याच्यामुळे मला त्यातलं काही जमलंच नाही. आणि इथं पाहू शकता आमच्या शेळ्या वगैरे आहेत, सगळं वरती आणलं होतं. आणि एका बाजूला आमच्या काकांची पण बाजरी काढत होते, कारण का पाऊस होता ना महिनाभर, त्याच्यामुळं कोणाला बाजरी वगैरे काही करता नाही आलं. तर इथं ना ऊन पण खूप लागत होतं, त्याच्यामुळं. आणि ते बाजरीचं जे असतं ना वरचं, तर ते कणसांचं कोण चावतं वगैरे, डोळ्यात वगैरे जातं, म्हणून मग पप्पा बोलले की ते डोक्याला वगैरे बांध, तुला तुला सवय नाही, तर मग ते बांधून घेतलं. आणि त्याच्यानंतरला तर इथं मग मी तोंडाला वगैरे बांधून घेतलं. त्याच्यानंतरला म्हटलं आता कणसं भरत होते, कणसं भरायला तर मोबाईल काय तिथे बरा सारखा पडत होता, मग उभा केला. आता काही लोक बोलतात की काही पण फक्त दाखवते, तसं काही नाही. मी मला जेवढं काम येतं तेवढं मी करत असते गावाला आल्यावरती. आता पाहू शकता कणसं, तर ही कणसं जी आहे ती भिजलेली आहेत, म्हणजे बाजरी पडली होती पावसामुळं, तर ती ही पडलेली बाजरी होती ना, ती कणसांना मोड आलेली होते, ती तुम्हाला मी दाखवत होते. ही कणसं त्यांनी काठून बाजरीच्या याच्यावर ठेवली होती, बाजरीवर ज्या जे आळशीवर असते त्याच्यावर.
इकडे बघा शेतकऱ्याचं किती नुकसान झालं.
तर दाखवते तुम्हाला मी, हे सगळं म्हणजे असे मोड आले होते त्यांना.
सगळे कणसं कसे गेले पावसामुळे.
पाण्याचे खाली असे पडले होते ना ते. तर इथं मग पटापट बाजरी वगैरे मी म्हणजे कणसं मी वेचून घेतली, कारण का ना आभाळ पण आलेलं होतं, म्हणजे लवकरात लवकर आपल्याला केलं पाहिजे, नाही तर संध्याकाळी पाऊस येण्याची शक्यता होती आणि तो आलाच पाऊस. दुपारनंतर आम्ही घरी गेलो आणि खाली म्हणजे घरी गेलो आणि लगेच पावसाला परत मग कणसं झाकायला यावं लागलं वरती. तर इथं म्हणजे कसं गावाला आलं का थोडंफार मी आपलं करत असते, दरवेळेस नाही करत, पण ह्या वेळेस त्यांचं म्हणजे कसं पावसामुळे सगळी कामं थांबली होती. तर इथं आजीचे आजोबांचे नातीचे चाललं होतं हे, म्हणजे आजोबा घेऊन मुलीला नातीला शिकवत होते आंबा कसा खायचा, कारण का ह्या माझी मुलगी आहे तिला काय हे आंबा वगैरे खाणं असं गावच्या मुलांसारखं नाही जमत की आंबा पिळून खाणं हे करणं नाही जमत. तर मग इथं बघा शेळीसुद्धा आहे ना, आमच्या शेळ्या अशा आहे ना माझ्या पप्पांच्या की कुत्रू परत शेळ्या वगैरे ना ते असे माझ्या मम्मी पप्पाला सोडून अजिबात राहत नाही, म्हणजे ते असे जवळच असतात की असे लांब नाही जाती कुठं, असे म्हणजे कुठं आवाज आला तरी पण लगेच हे करणार. तर हिला मी काय हिने नाश्ता केला नव्हता सकाळी घरी, मग मी तिच्यासाठी भाजी चपाती रानात घेऊन आले होते. गावा रानामध्ये ना जरा भारी वाटतं, म्हणजे जेवण वगैरे करायला छान वाटतं. तर मला तर स्पेशली खूप आवडतं. पण आम्ही नाश्ता करून आलो होतो, आम्हाला म्हणजे म्हटलं दुपारपर्यंत होऊन जाईल काम, मग आम्ही जाऊ. तर माझी मम्मी ना दुसऱ्यांकडं काम म्हणजे बाजरी काढायला गेली होती, कारण का ती लोकं आली होती आदल्या दिवशी आमच्याकडे म्हणून. मग पप्पा बोलले की आम्ही जातो वरती. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करा. तर जिथं पाऊस यायचा होता आम्ही विचार केला होता तो पाऊस आलाच, तो 2:30 वाजता 1:30-2:30 वाजताच आला, 1:30-2लाच आला पाऊस. तर पाहू शकता वारा वगैरे भरपूर होता. कसा वाटला ब्लॉग?